हॅलो.
हा, सुनीता ताई का?
हो, बोला ना.
Thank you ताई.
<chuckles> अनुभव शेअर करायचा का ताई?
हो, अनुभव शेअर करायचा आहे.
हां, कुठून बोलता सांगायचंय नाव वगैरे?
हो, सांगते ना.
हां, सांगा ताई.
अं, बोरखेडी, जालना जिल्हा बोरखेडी.
अच्छा. हां, हां. काय अनुभव आला ताई?
अनुभव असा स्वामीच म्हणजे मला असं पहिल्यांदा काहीच माहित नव्हतं, स्वामी समर्थ काय काहीच नव्हतं माहिती.
हां, हां, हां.
हं, मग माझ्याकडे काही मोबाईल नव्हता, काय नव्हता. दोन हजार चौदा मध्ये माझं लग्न झालं.
हां, हां, हां.
आणि मग अ, त्याच्यानंतर त- काही दिवसांनी मग माझ्या मिस्टरांनी मला मोबाईल आणला. मग मी असं मोबाईल खोलला तर मग त्याच्यात म्हणजे मग युट्यूब खोललं तर लगेच तारक मंत्र दिसला.
हं, हं. ओह! अरे वाह! <chuckles>
तारक मंत्र दिसला मग मी लावला. मला त्याची आवड आ, जसं निर्माण झाली.
हां, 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 हां.
तारक मग मी शेतात काम करताना पण तारक मंत्र बोलायची.
हां.
आणि नंतर मग मला दिवस गेले, पहिल्या दोन मुली होत्या.
हां, हां, हां.
आणि मग मला अशी सारखी भीती वाटायची, बाबा आता मुलगा पाहिजे. अं, जसं हा मुलगी झाली तर मग खाली करायला किती म्हणलं, तो पण एक जीवच आहे ना.
आई गं. नाही करायचं ताई असं, असं विचार पण नाही येऊ द्यायचे बरं.
हा हा हा, मग मग असं नंतर मग आम्ही चेक करायला गेलो, तिकडं जायचं तर भोकरदनला जायचं. मग मी रस्त्याने रडत जाय, मी म्हणते देवा स्वामी मुलगी नका सांगू, मुलगा सांगा.
अरे! <chuckles>
मी अशी रडायची. तिथं गेले तरी माझा गर्भ असं एका जागेवर थांबणच नाही.
हं.
ते डॉक्टर बोलायचे, "आ, या ताईचा गर्भ एका जागेवर कसं काय थांबत नाही."
बापरे!
मग तिथं गेलो, मग बरेच वेळ पंधरा वीस मिनिटं असेच गेले. नंतर मग चेक केला, सांगितलं मग मुलगा आहे म्हणून.
असं सांगतात तुमच्याकडे?
हो, तिकडं भोकरदनला चेक केलं ना, तर मग सांगितलं मुलगा आहे म्हणून.
हां.
मग आम्ही त्या वेळेस राजूरमधून आलो, मग तिथे लगेच स्वामी समर्थाची मूर्ती दिसली. मग म्हटलं आपल्याला घ्यायचीच आता.
<chuckles>
मग आम्ही स्वामी आणले, मग ते धान्यात ठेवले. गुरुवारी अभिषेक केला मी.
हं, हं, हं.
अभिषेक केला, मग तिथून पुढं तारक मंत्र घ्यायची.
हां.
तारक मंत्र झाला, मग तरी पण मग मॅडम माझा विश्वासच नव्हता असं मुलगा होईल म्हणून.
आई गं!
तरी पण मग असं मी हॉस्पिटलला कधी गेले ना, मला कोणी सांगायचं चेक करून आणलं, मुलगा मुलगीच झाली. मी रडायचे घरी येऊन.
अरे! मग तुमचं टेन्शन सगळं.
हा, मी रडायचीच घरी येऊन. मी म्हणजे स्वामी आता जे असन ते तुम्हीच पहा.
हां, हां.
मग नंतर डिलेवारी झाली. डिलेवारी होऊस तर पण म्हणजे असं जीव असं धकधुकच करायचा, काय होतं काय नाही.
आई गं!
नंतर मग झाला मुलगा. मुलगा झाला तर लगेच द्वादशी दिवशीच झाला, गुरुवार शुक्रवारी मुलगा झाला.
अरे वाह!
सकाळी. हा, सकाळी मुलगा झाला.
हं.
मग मी अगोदर म्हणायचे, जसं जेव्हा दिवस होते तेव्हा मी अनुभव ऐकायचे, तुमचे डेली अनुभव ऐकते.
हं. हो का? हं, हं.
हो, आणि मग मी तेव्हा म्हणले एका ताईना नवस केला होता, त्याला दोन पो- पोरी होत्या. आणि मग ते म्हणल्या की मला जर मुलगा झाला तर मी अक्कलकोटला येईन. मी ऐकलं होतं अनुभवामध्ये.
हं. हां, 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 हां.
हा.
बरं.
आणि मग मी मी पण तशीच म्हणले, दिवस होता, मी म्हणलं स्वामी मला जर मुलगा झाला ना मी अक्कलकोटला येईन आणि एक हजार एक रुपये पेटी टाकीन.
हां. हां, हां.
हा, मग मुलगा झाला. मग जायचंय आता, पण मग असंच अं, काही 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 पण मग ताई मी फोन याचसाठी केला.
हां.
की माझे मिस्टर कनी ड्रिंक करतात.
अच्छा, हां.
तर मग काय करावं?
मी नाही सेवा देत ना ताई.
हा, मी ते तर माहिती आहे मला, पण म्हटलं ताई जर काही सांगत असल्या तर.
नाही, नाही. तारक मंत्राचा एक तीर्थ देतात एवढं मला माहिती आहे, पण ते तो अधिकार ते दादांना आणि त्या भगतताईंना वगैरेच आहे. मला तो अधिकार अजून अधिकार दिला नाहीये स्वामींनी.
हा. नाही, पण तरी तुम्ही लय मोठं काम करता ताई. तुमचा आवाज इतका गोड आहे. लय गोड आवाज आहे तुमचा.
<chuckles> <chuckles> तुम आता ना आपल्या बऱ्याच अनुभवांमध्ये आहे ना, की काय सेवा दिली दारू सुटण्यासाठी, तसं करा ना ताई.
हा.
तारक मंत्राचं तीर्थ तर द्याच मात्र त्यांना आणि
तारक मंत्र तीर्थ म्हणजे ते असं जास्त नाही करीत ड्रिंक, पण मग असं होत एखाद दिवशी आले करून तर मग ते चांगलं व्यसन नाही ना ताई.
बरोबर आहे. मग थोडीशी त्याच्यात तारक मंत्राची रिक्ष रक्षा पण टाकायची चिमूटभर अगदी नावाला आणि अ, बोलायचं स्वामींना की त्यांची दारू बंद होऊ द्या असं.
हा हो का. हा. हो का.
हां. आणि ताईंकडनं किंवा दादांकडनं सेवा घ्या.
बर.
हां.
हो.
हां, मी शेअर करते हां ताई.
हो ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.